हॅलो बोला र अण्णा नाशिक वरून बोलतोय बोला रे हा म्हटलं परत फोन यायला लागलेत म्हटलं मला त्या पोलीस स्टेशन वरून टॅक्सी एक करा एक मिनिट अण्णा अण्णा ऐका ना हॅलो पीएसआय सायबर पोलीस स्टेशन बीड काय दाव आहे पीएसआय खुलते कुलते नंबर आहे त्याचा नंबर सत्याहत्तर दहा डबल झिरो दहा डबल झिरो डबल झिरो एक मिनिट ना सदुसष्ट सोळा सदुसष्ट सोळा चालू तेव्हा कार्ड बोलतो ते काय ते फोन करायला ते सिल्लर राय फोन ते काय करणार ना तिकडे लक्ष पोस्ट डिलीटिकडे पोस्ट डिलीट करत होत्या सुरुवात केली आधी शांत होता कुणाविषयी आर्याला करायचं

Oh sorry